हॅलो, ए मम्मी, काय करते ग? काय बाई, सासर बघून दिलंय मला. सकाळी मी 9 वाजता उठले तर मला सगळे म्हणतात घड्याळात बघ, घड्याळात बघ किती वाजले. यांना साधं घड्याळ बी कळत नाही बाई. असं कुठं असतं का? इतके अडाणी कुठं सासऱ्याचे बघत असतात का असे? जरा थोडेफार शिकलेले बघायचे ना.
अगं, 9 वाजता कुठं उठती बाई, 6 वाजता उठत जा.
आता नाही मला लवकर उठायची सवय, त्याला मी तरी काय करू मग? माझं काय चालायचंय आता, काम चालू होतं आणि अजून लय काम पडलेलं आहे बाई. बाई तू बोल पटपट आणि मला सारखं सारखं फोन नको करी जाऊ. इथं मला मरणाचं काम पडलेलं आहे किती रोज काम असतंय, उरकतच नाही, मी तरी काय करू? एकटं माणूस किती किती काम करणार? बरं तुला सांगते, काल काय झालं, ते कुकरला यांच्या शिट्ट्याच होत नाही. तर मला काय माहिती यांच्या कुकरला शिट्ट्या होत नाही. मी दिला कुकर लावून, ते त्याच्यात भात लावून दिला आणि त्याचं मी तू गेले दुसरं काम करायला, म्हणलं चालू चालू शिट्ट्या होत्या, कशाचं काय ते गेला ना भात जळून त्यात सगळा तसंच. मला म्हणते तुझ्या आईने काही शिकवलं का नाही? आता यांच्या वस्तू नाही नीट धडाच्या, त्याला मी काय करू? माझा का माझा नाही काढला अजून, ठेवून दिलेला आहे. आता मला काय माहित होतं असला कुकर आहे यांचा, मी माझा काढला असता ना, आता माझाच काढीन पहिला. अगं तुला सांगते, सारखं काम सारखं काम. हा मी काल 2-3 दळणं केली आणि आता माझ्या पुढं बघ डबा आणून मांडलाय तांदळाचा आणि मला म्हणल्या सगळे तांदूळ निवडून ठेव नीटनेटके. इतकं कुठं असतं का ग मम्मी, सारखं दुसऱ्याला काम सांगत राहायचं आणि स्वतः मारी बसून घ्यायचं. हा आणि ती माझी नणंद नुसती फिरत राहते गुरु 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 गुरु. हा तिला काही काम नाही सांगत, नुसतं मेकअप करती आणि मस्तपैकी ना ह्या मैत्रिणीकडे जा त्या मैत्रिणीकडे जा. हा सारखं तिचं गप्पा चालू असतात कुठं ना कुठं, आणि सगळं काम मलाच करावं लागत आहे. आणि मला म्हणत्यात मला दिसत नाही आता, दिसत नाही आता, पण ऐकू पण येतं अगं लय तेव्हाच. थोडं काय बोललं का आम्ही आमच्या खोलीमध्ये, नाही तर मी काय बोललं ना तर लगेच हळूहळू जरी बोललं ना लगेच ऐकू येतं बाई, कान देऊनच असतात नुसत्या. मला अगं शेजारच्या बाया सांगत होत्या, अगं तू यायच्या आधी किती ग पालथं पडू पडू काम करायची तुझी सासू, पण आता आहे ना तू जशी आली ना तशी नाटकं करायला लागली अगं. काय बाई असं कुठं असतंय का बाई? आणि कपडे तर आहे ना इतके पडलेले असते तुला सांगते, दिवसात दोन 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 ड्रेस घालीत बाई सगळे, एक झाला का एक काढायचा. साड्या बी, ही साडी झाली का लगेच दुसरी साडी काढायची म्हणते संध्याकाळी, दिवसभर घातली का कंटाळा येतो आणि ती मग असं राऊंड मारायला गेलं का लगेच दुसरी घालायची. हा इथं काय मी काय कामवाली बाई का काय ग, नुसतं मला सगळं काम मायाकडूनच करून घेतात बाई. मला लय कंटाळा आलाय बाई इथं, मी इथं काम करून करून पर काळी भंगार पडले बाई. हा जीव नाही राहिला माणसाला अंगात पर. मला सांग मम्मी मी काय करते, तू पप्पाला पाठवून दे बाई, मी ना 2-4 दिवस तिकडे येते बाई राहायला, मी वैतागले बाई इथं पार आता. मम्मी माझी सासूबाई मला जेव्हा बघायला आलं तेव्हा मला काय म्हणल्या, आमच्या घरात तुला एकदम राणीवाणी ठेवीन. हा कसलं राणी कसलं काय ग, पार नोकराणी करून टाकली बाई मला.
मला तर वैतागच आलाय बाई इथं आता. हां, अगं आणि तुला सांगते, भांड्याचा तर इतका राडा घालीत ना, अख्ख्या घरभर भांडे. थोडं पाणी प्यायला ग्लास घेतला का दिला टेबलवर ठेवून, थोडं पाणी प्यायला ग्लास घेतला का दिला त्याच्या त्याच्या जे त्याच्या त्याच्या खोलीत घेऊन जाते नुसतं. बरं आहे ना, नेलं तर नेलं गं ना, पण परत हाय तिथं आणून ठेवावं ना. तसं नाही बाई, सगळ्या घरभर भांडेच. मला तर सकाळ सकाळी ना बाई 20 मिनिटं ना ते सगळ्या घरातले ना भांडे सापडता सापडताच जातं. अगं आणि तुला सांगते, सगळं काम उरकून माणूस उलसक बसलं का माणसाला वाटन थोडा मोबाईल बघन का थोडी TV बघन तोय ना. तुला काही सांगते, लगेच आहे ना कोणी ना कोणी येतं आणि ते रिमोटच घेईन. नाही ते ना मोबाईल घेऊन बसलं ना लगेच म्हणायचं बसली काय ग, आणि लगेच एखादं काम सांगायचं.
有人，
असं कुठं असतंय का? अगं आणि तुला सांगते, इतकं नॉनव्हेज खाते बाई ते बोंबील आणि ते अंडे, मला त्या वासाने फार नको नको होतं बाई. ते बोंबील जर बनवलं ना ते मला तर येतच नाही बरं का, तुला तर माहितीच आहे. पण ते सासूबाई बनवते थोडंफार, त्यांनी बनवलं का बाई ते अख्ख्या घरात घाण वास त्या बोंबिलाचा. मला तर नको नको झालंय बाई ते वासानेच फार. मला तर थोडा वास आला का असं उलटीच व्हायला होतं. तुला सांगते, यांचे गहू कसले धोरणात आहेत काय माहिती, कुपनाचे आणलीत का काय काय माहिती बरं का. पण ते चपात्याच नाव सुचत नाही बाई, सगळ्या कडाक निवानीच होतात अगो, असे एकदम कडक अशी ना जोरात उडउड तुटली तरी ना तुटायची नाही. आणि मला म्हणतात काय चपात्या करते तुझ्या आईने चपात्या नाही शिकवल्या काय तुला, अशा कशा मऊ मऊ चपात्या करायच्या, तशा कडाक करून ठेवी ती पार. आता मला सांगायला नीटनाटकी गहू आणायला काय होतं? हां, मी काय पहिल्या चपात्या केल्याच नाही का गं कधी? हां, असं पार एकदम असं कसं तरी गहू गहू आणतात आणि ना कसल्या तरी चपात्या होतात बाई त्याच्या कडक एकदम. ते तोंडात खाऊ वाटत नाही बाई, तोंडात घासलं घासलं का माझ्या तर मागच फिरवतो. अगं मम्मी तुला सांगते, माझी जाव आहे ना मोठी जाव, ती ना गो ती नुसती माझी सासूला चिटकून राहती. हा, मी बघितलो, माझ्या संग नीट बोलतच नाही ते, ते दोघींच्या जास्त गप्पा चालू असतात. काय करतात काय गप्पा मारित्यात काय कळतच नाही बाई. आणि माझी जावी ना नुसती माझ्या सासूच्या पुढं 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 करीत राहते. मला नाही जमत बाई असं सारखं सारखं पुढं पुढं करीत राहायचं. आपलं जसं असन तसं असन तोंडावर डायरेक्ट. आणि मी बोलते ना तोंडावर तर मला म्हणतात बाई काय फटकळ आहे, कशी बोलते नुसती चरा चरा. हां, आणि ती माझी जाव मागं मागं नाही मागं मागं आहे ना तिच्या खोलीत गेली का माझ्या सासूविषयी बोलती. मी ऐकलं ना त्या दिवशी. आणि ना सासूच्या पुढं गेली ना इतकी भारी गोड गोड बोलती की बस, जस काय सासू सुनांचा आहे ना मस्त चांगला अवॉर्ड द्यावा त्यांना एखादा
有人。
इतकं. आणि ना एकट्यात आहे ना अशी माझ्या सासूच्या आहे ना मनातली मनात म्हणजे असं आहे ना एकटं काड्या करीत असते. अगं तुला सांगते, ते जावची दोन पोरं आहेत. हा, कसं म्हणणार मी असं वळण पाहिजे का नाही पोरांना? हा, ते काय करते, थोडं दिलं का त्यांना काही खायला अख्खं घरभर सांडूनच टाकीत बाई नुसतं. कसं ना मी एका जागेवर बसायचं खायचं शहाण्या पोरांच्या वाणी, तसलं काही प्रकारच नाही बाई. असं थोडं प्लेटभर दिलं का घरात राडा बाई, ते घर तरी किती वेळा झाडीत बसायचं.
बरं, जशी मी आली ना, माही जाऊ ना कामाला हात लावायलाच नको म्हणती, नुसती टपूनच राहते माझ्यावर. थोडं इकडे इकडे केलं काय ना लगेच बाहेर जाईत नाही तर तिच्या खोलीत जाऊन बसती आणि सासूच्या पुढं पुढं करती नुसती, अशा गोड गोड गप्पा आणते सासू संग, मग सासूला बरं वाटतं. हां, आणि सगळं काम माझ्यावर सोडून मोकळ्या होतात. मला लय कंटाळा आला बाई. तू मम्मी ना आता काही कर, पप्पाला पाठवून दे आणि मी 4-5 दिवस तिकडे येते बाई. बरं मम्मी, माझं चालूच आहे बरं का रोजचंच हे आता, पण तू आहे ना नीटनेटकं आहे ना तुझ्याकडे लक्ष दे आणि तुझ्या गोळ्या टाईम टू टाईम घेत जा आणि ना पप्पाकडे पण नीटनेटकं लक्ष दे. हां, आणि ते आहे ना आपला आहे ना सोन्या काय करतोय बघ, जरा अभ्यास बिभ्यास करतोय का, त्याला नीटनेटकं शिकून जरा आहे ना त्याला म्हणा जरा नोकरी बिकरी लाग. त्याचं आहे ना नुसता टाइमपास होतोय, अभ्यास बिभ्यास काही करीत नाही तो.
इथलं टेन्शन नको घेऊ तू, तिकडचं बघ.
तिथलं टेन्शन कसं नको घेऊ मला सांग बरं. मला इथलं बी टेन्शन येतं आणि तिथलं बी येतं बाई. तुम्ही नीटनेटके राहत जा आपली. माय जाऊ दे, माय तर काय रोजच चालू आहे. बरं मम्मी, मी तुझ्या संग आहे ना आता नंतर बोलते, तर लय वेळ झाला आपण बोलतोय. सासूबाई इथं बाहेर गेलेल्या आहेत थोडंसं त्यांच्या मैत्रिणीत ना इथं जवळच गप्पा मारायला गेल्यात, म्हणून तरी तुझा फोन उचलायला मला टाइम भेटला नाही तर ना नुसतं टपूनच असतात बाई माझ्यावर. बसती का काही एखादी असं थोडं टेकलं का बाई नुसतं काम दुसरं हजरच आहे बाई नुसतं. बरं आता ठेव फोन, मला अजून आहे ना फरशी बी पुसायची आहे, लगेच आल्या का म्हणते ना अजून फरशी पुसली नाही का, बसली तशीच गप्पा हाणीत फोनवर. चल ठेवी ते आता फोन.